shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्यातून अनेक खळबळ उडवून देणाऱ्या घटना सातत्याने समोर येत आहे. जिल्ह्यातील विविध भागातून महिलांवरील अत्याचारांच्या घटना सातत्याने समोर येताना दिसत आहे. दरम्यान आता अवघ्या पाच वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याचे वृत्त आले आहे. धक्कादायक म्हणजे तेरा वर्षीय अल्पवयीन मुलाने हा अत्याचार केलाय हे समजतंय. ही खळबळजनक घटना नगर शहरातील उपनगरात घडली. ही घटना सोमवारी घडली असून पीडित पाच वर्षाच्या मुलीला खेळण्यासाठी घरच्यांनी सोडले होते, तेव्हा या अल्पवयीन मुलाने तिच्यावर अत्याचार केलाय. राज्य शासनाने घोषणा केल्यानंतर लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीला प्रारंभ झालाय. या योजनेअंतर्गत ahmednagar महापालिकेत विविध पदांवर एकशे चाळीस प्रशिक्षणार्थींची भरती केली जाणार असून या योजनेचा इच्छुकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. प्रेम भारती नगर येथे छापा टाकत तोफखाना पोलिसांनी मावा तयार करणाऱ्या दोघांना अटक केलं असून सुगंधी तंबाखू व सुपारी असा एकूण चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अक्षय कुंडलिक निकाळजे यास अटक करण्यात आले. बोल्हेगाव परिसरात सुगंधी तंबाखूपासून मावा तयार केला जात आहे अशी खात्रीशीर माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. त्यानुसार police head constable Sunil Shirsat यांच्यासह पथकाने निकाळजे यांच्या घरी छापा टाकला असता तो मावा तयार करताना मिळून आला. शेंडी येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत एम I D C पोलिसांनी रोख रक्कम, वाहने असा एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी बाळू दानियाल देठे, शिवाजी दीपक गायकवाड, गुलाब विश्वनाथ वारुळे, भाऊसाहेब जगन्नाथ बेदरे, अन्सार शाकूर शेख, हबीर गुरान शेख, नवनाथ कुंडलिक देठे, किरण बापूसाहेब वाकडे, जावेद शाकूर शेख, भाऊसाहेब दीपक गायकवाड, संजय नारायण शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. चेन स्नॅचिंग सारख्या अनेक घटना नगर शहरात घडत आहेत. महिला या चोरीमुळे काकुळतीला आल्या आहेत, परंतु आता या चोरांचा झटका पोलिसांनाच बसलाय. महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या गळ्यातील दागिने चोरट्यांनी हिसकावले आहेत. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावर ही घटना घडली, परंतु या घटनेनंतर दागिने हिसकावणाऱ्या दोघांना महिला पोलिसांनी पाठलाग करून पकडलं. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजता घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. shaharachi khabarbat येथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.